या व्हिडिओमध्ये आपण दुधात तूप मिसळून पिण्याचे फायदे बघणार आहोत. लहान मुले असो वा प्रौढ, दूध पिणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आणि फायदेशीर आहे. त्यात तूप मिसळून प्यायल्यास दुप्पट फायदे मिळू शकतात. दूध आणि तूप या दोन्हीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात आणि त्यांचे मिश्रण आरोग्यासाठी चमत्कारिक ठरू शकते. तूप आतड्यांचे कार्य सुधारते, ज्यामुळे पचनक्रिया मजबूत होते. तसेच दूध कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत आहे आणि तुपात व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. दूध आणि तूप शरीराला आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे प्रदान करतात आणि त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. झोपण्यापूर्वी तूप मिसळून दूध प्यायल्याने झोप चांगली लागते. याशिवाय ताण कमी करण्यासही हे उपयुक्त आहे. दूध आणि तुपाचे सेवन देखील त्वचेसाठी चांगले असते. त्यांचे मॉइश्चरायझिंग गुणधर्म त्वचा मऊ आणि चमकदार बनवतात. तसेच तुपातील फॅटी ॲसिड्स आणि दुधात असलेले कॅल्शियम सांधेदुखीपासून आराम देऊ शकतात. तूप मिसळून दूध प्यायल्याने आईच्या शरीराला शक्ती तर मिळतेच, तसेच गर्भात मुलाचा विकास होण्यास मदत होते. आता हे कसं बनवायचं? तर दूध गरम करून त्यात एक चमचा तूप टाकून प्यायचं. याचं अतिसेवन नेहमी टाळावं. तसेच ज्या लोकांना दूध किंवा तुपाची ॲलर्जी आहे त्यांनी आपला वैद्याचा सल्ला घेऊन मगच हे सुरू करावं, अन्यथा दुधात तूप टाकून पिणे टाळावे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच काही चांगल्या चांगल्या आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Thanks for watching. धन्यवाद.